दरवाजा उघडू नकोस, मरती रात्र झालीये. मंडळी, तुमच्या सर्वांचं मरती रात्र या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका ताईचा सत्य अनुभव बघणार आहोत. साधारण 4 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मी, माझा नवरा अद्वैत आणि आमचा छोटा 2 वर्षाचा मुलगा शंतनू एका गावात लग्नाला गेलो होतो. अद्वैतच्या मित्राचे लग्न होते. जानेवारी महिना असल्याने वातावरणात खूप गारवा पसरला होता. त्यात रात्रीची वेळ, पण वरातीतल्या लोकांना त्या थंडीमुळे फारसा काही फरक जाणवत नव्हता. हॉलच्या बाहेर मोठा डीजे सुरू होता आणि सगळे नाचण्यात मग्न होते. आमची मात्र थंडीमुळे अवस्था बिकट झाली होती, कारण आम्हाला त्याची सवय नव्हती. तो हॉल गावापासून बराच लांब बाहेरच्या बाजूला होता. अतिशय मोकळे मैदान आणि आजूबाजूला वस्तीही अगदी तुरळक होती. रात्रीच्या अंधारात ती जागा अतिशय भुताटकीची वाटत होती. आम्ही हॉलच्या आतल्या बाजूला पाहुण्यांसाठी ठेवलेल्या जाड रजया आणि पांघरूंमध्ये सरकून बसलो होतो. तिथे आमच्यासारखेच अद्वैतचे काही मित्र बसले होते. त्यातलाच एक मित्र वेदांत आणि त्याची बायकोही आमच्यासोबत होती. आता जुने मित्र जमले की गप्पा गोष्टी रंगणारच, हे काही वेगळे सांगायलाच नको. आमचा लहान मुलगा शंतनू आमच्यापासून काही अंतरावर खेळत होता. वेदांतनी त्याच गावातली एक जुनी भयानक घटना सांगायला सुरुवात केली. साधारण 60 वर्षापूर्वीचा जुना किस्सा असावा. माझ्या आईचे माहेर या गावाहून थोडेसे लांब आहे. तिथे म्हणे एक हडळ तिथल्या मुलांवर चेटूक करून त्यांचे आत्मे वश करायची. तिथे सगळे तिला मंदिरा डायना म्हणायचे, पण कोणी तिला कधीच प्रत्यक्षात पाहिले नव्हते. असे म्हणायचे की ती लहान मुलांना नुसते पाहते, असे काही करते की ती मुलं आजारी पडून शेवटी त्यांचा मृत्यू होतो. एकदा माझी आई आणि तिचा लहान भाऊ म्हणजे माझा मामा घराबाहेर अंगणात खेळत होते. ते बरेच लहान असावेत, जेमतेम 3-4 वर्षाचे. तेव्हा एक गरीब म्हातारी बाई भीक मागायला त्यांच्या दारात आली. तसेच माझी आजी तिला काही द्यायला म्हणून घरात गेली. तितक्या वेळात त्या म्हातारीने माझ्या मामाला जवळ बोलवलं आणि त्याच्या कानात काहीतरी सांगितलं. तेवढ्यात माझ्या आजीने तिला शिळ्या चपात्या आणून दिल्या. त्या घेऊन ती म्हातारी तिथून निघून गेली. त्या दिवशी संध्याकाळ होत नाही तितक्यात मामाने अंथरूण धरलं. तीव्र तापाने तो फणफणू लागला. दिवसामागून दिवस जात होते आणि मामाची अवस्था खालावली होती. किती डॉक्टर वैद्य केले, पण त्याच्या तब्येतीत काही सुधारणा दिसत नव्हती. घरातले इतके लहान पोर आजारी पडल्यामुळे अगदीच कावरी बावरी सगळे झाली होती. काय करावे तिला सुचत नव्हते. सगळ्या औषधांचा त्याच्यावर काहीच असर होत नव्हता. दिवस रात्र तिच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत राहायच्या. आता या सगळ्यांनी नंतर एका मांत्रिकाची मदत घेऊन पाहिली, तो घरी आल्यावर त्याने मामाच्या कपाळावर हात ठेवून सांगायला सुरुवात केली, या बाळाचा आत्मा तिनेच वश केलाय, ह्याचा मृत्यू अटळ आहे. त्या मांत्रिकाचे बोलणे ऐकून आजी जागेवर कोसळली. तिला सावरत आजोबांनी विचारले, काहीतरी उपाय काढा, असे हबलत होऊन आमच्या पोटाच्या पोराला हडळीच्या तोंडी देऊ शकत नाही. त्यावर त्या मांत्रिकाने सांगितले, त्याचा मृत्यू तर मी थांबवू शकत नाही, पण त्याला जिवंत करण्याचा शेवटचा प्रयत्न आपण करू शकतो. असे म्हणत की मृत्यूच्या रात्री ती लहान मुलांचे काढलेले मृतदेह परत बाहेर काढून त्यात परत प्राण टाकून ते जिवंत करते आणि स्वतःसोबत घेऊन जाते. हे बाळ आजचा दिवससुद्धा काढू शकणार नाही, पण हा शेवटचा प्रयत्न करणे आपल्या हातात आहे. इतके सांगून तो मांत्रिक निघून गेला. सांगितल्याप्रमाणे माझ्या मामाने काही तासातच जीव सोडला. त्या गावातल्या प्रथेप्रमाणे त्याचा मृतदेह तिथल्या स्मशानात गाडला. माझे आजोबा, तो तांत्रिक आणि गावकरी तिथे स्मशानात दबा धरून बसले होते. सगळीकडे एक जीवघेणी शांतता पसरली होती. रात्रीचे 3 वाजायला आले तसे अचानक अंधाऱ्या कोपऱ्यातून सावली पुढे सरकताना दिसली आणि काळजच धस झाले. ती सावली तशीच पुढे सरकत येत त्या मढ्याजवळ येऊन थांबली. हाताच्या तीक्ष्ण नखांनी झापझाप माती उकरायला सुरुवात केली. जणू एखादे वादळ आपल्यासारख्या वारा घोंगावू लागला. बघता बघता तिने काही फूट खड्डा हातानेच खणला आणि आतून प्रेत बाहेर काढले. त्या प्रेताला तसेच एका हाताने धरून दुसऱ्या हाताने जवळ खोचलेली काचेची बाटली बाहेर काढली आणि त्याचे झाकण उघडले. तसेच त्यातून एक पांढरा शुभ्र धूर निघू लागला आणि त्याच्या शरीरात शिरला. पुढच्या क्षणी त्याने डोळे उघडले आणि स्वतःच्या पायावर उभा राहिला. हे पाहताच झटक्यासरशी चढून बसलेले सगळे गावकरी तिच्या दिशेने धावून गेले, पण त्यांना येताना पाहून ती एका क्षणात दिसेनाशी झाली. त्यांच्या हातून ती हडळ निसटली असली तरी माझा मामा त्यांना सुखरूप अवस्थेत मिळाला होता. हेच त्यांच्यासाठी खूप मेहनतीचं होतं. असे म्हणतात की त्यानंतर ती हडळ पुन्हा कधी तिथे दिसली नाही. ही संपूर्ण गोष्ट ऐकून आमच्याही अंगावर काटे उभे राहिले. लग्नात आलेल्या लोकांची वर्दळ ही कमी झाली होती. माझ्या आईचे काळीज आपसूक माझ्या चिमुकल्याकडे आलेले होते. नकळतपणे माझ्या लहान मुलाकडे म्हणजे शंतनूकडे लक्ष गेले. तो तिथेच खेळत होता, पण अचानक खेळता खेळता थांबला आणि समोरच्या भिंतीकडे एकटक पाहू लागला. आम्ही सगळे त्याच्याकडेच पाहत होतो. त्याला हाक दिली तरी तो तिथेच एकटक पाहत होता. मी त्याला घ्यायला जाणार तोच धावत तो माझ्याकडे आला. त्या भिंतीकडे बोट करून सांगू लागला, तिथे एक बाई आहे, ती खूप घाण आहे मम्मा, तू तिला इथून जायला सांग, ती खूप वाईट आहे. आम्हाला काही कळेनासं झालं. आम्ही तिथे पाहिलं तर तिथे कोणी उभं नव्हतं. तिथून जरा लांब लग्नासाठी आलेली एक बाई अतिशय मेकअप करून बसली होती. आम्ही त्याला विचारलं की त्या बाईला पाहून तू का घाबरलास, पण तो नाही नाहीच म्हणत होता. आम्ही त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न केला की तिथे कोणी नाहीये, पण नंतर अद्वैतचा मित्र मला म्हणाला, वहिनी तुम्ही त्या दिशेने बघून रागवून आणि खडसावून सांगा की इथून जा. मीही जास्त विचार न करता त्याने सांगितल्याप्रमाणे केले. तेवढ्यात मला घट्ट मिठी मारून बसलेला माझा मुलगा शंतनू मागे पाहत म्हणाला, मम्मा जाते ती गेली. इतके म्हणून पुन्हा आधीसारखा खेळू लागला. आम्ही सगळे घडलेला प्रकार पाहतच राहिलो.
जे काही घडले त्याचा अर्थ नक्की काय होता? शंतनू याआधी कोणाला पाहून इतके कधीच घाबरला नव्हता. नुकताच ऐकलेल्या त्या हडळीच्या गोष्टीसोबत याचा काही संबंध होता का, की उगीच मन काही वेगळा अर्थ लावत होतं माहीत नाही. पण हे कोडं आम्ही त्यानंतर कधीच उलगडायचा प्रयत्न केला नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.